महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षनेते राजूभाऊ उंबरकर यांचा आज वाढदिवस आहे. मोठ्या उत्साहाने चौका चौकात साजरा होतोय. राजूभाऊ, आता इथे इतकी जनता आहे, आम्ही समजू की आता भावी आमदाराचा वाढदिवस ते साजरा करतायत.
निवडणुका तोंडावर आहेत आणि कधी आमदार व्हावं म्हणून कामं केलेली नाहीत. जी जी जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आली किंवा जे दुःख आम्हाला कळलं तर त्याच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम, त्याचं दुःख नष्ट करण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना करत आली आणि करत राहील. कुठल्याही स्वार्थासाठी काम करतो म्हणून असं नाही. आज गेल्या अठरा वर्षापासून, म्हणजे अठराचे छत्तीस वर्ष जरी म्हणलं तर दिवस रात्र काम करणारा पक्ष म्हणून या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाला काय विरोधकाला सुद्धा माहिती आहे, विरोधी पक्षातले जे नेते असतील त्यांना सुद्धा माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवस रात्र जनतेसाठी काम करते, जनतेसाठी अहोरात्र काम करते. आणि म्हणून मी अठरा वर्ष म्हणणार नाही, मी छत्तीस वर्ष म्हणेल की ज्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विभागात काम करते.
इतका प्रदीर्घ अनुभव राजूभाऊ, तुम्ही अठरा ते छत्तीस वर्षामध्ये दिवस रात्र काम केले आहेत. आता इतकी जनता उभी आहे, जनता तुमच्या दारी आली, कधी निराश गेली नाही. समोर काय, समोरचं कसं आता तुम्ही आता म्हणजे योजना आखणार आहेत?
योजना आखायची म्हणून नाही, तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी जनतेच्या प्रती प्रामाणिक राहिलेली आहे, जनतेसाठी संघर्ष करते आहे, कास्तकारासाठी संघर्ष करते आहे, गोरगरीब जनतेसाठी संघर्ष करते आहे. जी जो जो त्रास जनतेला होईल तो त्रास स्वतःचा त्रास समजून त्याच्यासाठी मोठमोठाले आंदोलन करणे, जनतेला न्याय मिळवून देणे हे कार्य अविरत आहे. आता जर तुम्ही पाहत असाल की आता निवडणुका लागल्या तर आता तुम्हाला बाकी लोक दिसतील, परंतु गेल्या अठरा वर्षापासून सातत्याने जनतेच्या मधात, जनतेसोबत, जनतेसाठी काम करणारा म्हणून एकमेव पक्ष तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
आता प- प्रत्येक चौका चौकात तुमचा वाढदिवस साजरा होत आहे, तुम्ही जनतेच्या मधात आहेत आणि आता या प्रेमाबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, खरं म्हणलं तर जनतेचं अपार प्रेम मी तर नेहमी जनतेला सांगतो किंवा तुमच्या मीडियाला,
आणि आता सगळ्या सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्मातले, सगळ्या जातीतले लोक आहेत.
बरोबर आहे, बरोबर. मी तुम्हाला नेहमी मीडियालाही सांगत असतो की या मतदारसंघात जरी मी निवडून आलो नसतो आजपर्यंत, परंतु मी या मतदारसंघातला सर्वात श्रीमंत असा नेता आहे की जनतेचं प्रेम केवळ मला आणि माझ्या पक्षाला मिळतं आणि म्हणून ही जनता आपण पाहताय मोठ्या उत्साहाने करते आहे सगळं.
त्याला तुम्हाला आता पुष्कळ जागी म्हणतात की भावी आमदार म्हणून राजूभाऊ उंबरकर यांचं नाव समोर येत आहे.
चला, जनतेचं मोठेपण, आणि जर तसं झालं तर रस्त्यावर जे आंदोलन करतो मी जनतेसाठी, तर रस्त्यावर आंदोलन न करता सभागृहामध्ये जनतेसाठी, न्यायासाठी, हक्कासाठी झगडेल आणि या वणी मतदारसंघामध्ये एक वेगळा झेंडा, एक वेगळं आशाचं स्थान जे आमच्या युवकाला बेरोजगारीपासून मुक्त करणं येईल, त्याच्यानंतर वैद्यकीय सुविधा चांगली आणता येईल, शिक्षण पद्धती ही इथं सुधरवता येईल, अशा अनेकशा अडचणी आहेत. त्या स- अडचणीचा तर महाडोंगर या मतदारसंघामध्ये आहे, परंतु या मतदारसंघाचा आवाज त्या विधानसभेमध्ये जर जनतेने मला पाठवलं तर निश्चितपणे जनतेला सुद्धा गॅरंटी आहे की प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय आणि आमच्या अधिकारातल्या सर्व सुखसुविधा माझ्या मतदारसंघात आणल्याशिवाय मी स्तब्ध बसणार नाही.
बहुत बहुत धन्यवाद राजूभाऊ.
महाराष्ट्र नवनिर्माण.